मतदारांना बदल हवा म्हणून आज जिल्ह्यातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावला असा घेऊनामध्ये ज्येष्ठ नागरिक महिला व युवक मतदारांनी दोन तीन तास रांगेमध्ये थांबून मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जनतेने मला साथ दिली आहे जनतेने मला सांगितले तुम्ही निवडणूक लढवा मी निवडणूक लढावी जनतेने शेवटपर्यंत मला साथ दिली जनतेने मला मतदान केलं त्यांचे मत वाया जाणार नाही याची मला खात्री आहे जनतेने दिलेल्या साथीबद्दल मी त्यांचा आभारी आहे असं विशाल पाटील हे बोलत होते विरोधकांकडून प्रशासनाला हाताशी धरून उजव्या हाताचं मशीनची अदलाबदली करून ती डाव्या हाताला ठेवली होती जेणेकरून मतदार गोंधळतील परंतु मतदार व कार्यकर्त्यांनी विरोधकांचा डाव उधळून लावला असंही विशाल पाटील म्हणाले जन्मगावी मतदान करून मी पूर्ण जिल्ह्याचा दौरा घेतला पूर्ण डोकसा मतदारसंघातला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत लोक दूधपणे बाहेर आलेले आहेत ह्या सुद्धा कारण त्यांना बदल हवे आणि लोकांना थोडा त्रास होतो आहे दोन दोन तीन तीन तास रांगे दुबारा लागते म्हणून ज्या ज्या ठिकाणी रांगा मोठ्या त्या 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 ठिकाणी मतदारांना जी लवकर सोय करावी ही प्रशासनाला विनंती करायला मी झालेलो आणि आता थोड्या वेळात ाची वेळ संपणार आहे आपल्याला आकडेवारी कळेल मला वाटते जवळजवळ साठ जेव्हा लाकडा ह्या सा या उन्हातसुद्धा जातोय ती एक चांगली गोष्ट आहे तो ते काही नाही भरपूर ठिकाणी केलं होते एवढे दिवस प्रशिक्षण घेऊन फक्त आमच्या प्रचारात आमच्या आमचं मशीन उजव्या हाताला आहे असं सांगण्यात आलं ते म्हणून लोकांना गोंधळ करण्याचा प्रयत्न केला गेला की सगळे हे जे विरोधकांचे डाव आहेत ते आम्ही ओळखून आहे प्रसंग याच्यावर सविस्तर बोलतो जनतेसाठी काय सांगणार सर आज मतदान नाही जनतेसाठी मला साथ दिली मला मतदान केलं याबद्दल तुमचं मला पण आभार मानतो तुम्ही मला सांगितलं उभं राहा आणि तुम्ही आज शेवटी मतदानापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहिला की मी तुम्हाला आभार मानतो निश्चितच तुम्ही हा घेतला नाही तिथलं मतदान हे वाया जाणार नाही